सांगाल, पुढची वाटचाल कशी असेल?
आम्ही सन्माननीय रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे दैवत आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून आम्ही पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. साहेबांचं जे म्हणणं असेल किंवा साहेबांचं जे मत असेल त्यांच्या पाठीमागे आम्ही आमच्या मुंबईतील शेकडो कार्यकर्त्यासहित त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहू आणि साहेबांच्या निर्णयाला आम्ही संमती देऊ, मान्यता देऊ.
कुठल्या पदावर आपण नियुक्त झाला?
मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाशभाऊ खंडागळे यांच्यामुळे मी साहेबाच्या पक्षामध्ये आलो आणि सन्माननीय साहेबांनी मुंबईच्या युवा अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे. त्याबद्दल साहेबाचं मी खूप खूप आभार मानतो.
एकंदरीत युवाच्या पदावर आपण नियुक्त झाला. युवांचे प्रश्न भरपूर आहेत, बेरोजगारी आहेत, अनेक गोष्टी आहेत, आंदोलनं होत आहेत, युवा कुठेतरी नशेच्या अधीन आहेत, अनेक डिप्रेशनमध्ये आहेत. तर तुम्ही ह्याकडे कसं पाहणार आणि कसं सोडवणार आहे?
आम्ही आमच्या पद्धतीने बरंच जागृती मोहिमा घेतो, आतापर्यंत घेतल्या पण. आणि इथून पुढे रिपब्लिकन सेनेचं जे नाव आहे, आंबेडकरी समाजाचा जो साहेबावर विश्वास आहे, त्यामुळे आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने वेगवेगळ्या विभागामध्ये युवांमध्ये जनजागृती करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आताही तो सतत तसाच चालू होतो.
जी जबाबदारी दिली आहे ती कशा प्रकारे आपण पुढे पार पाडणार आहात?
ते आमच्या पद्धतीने प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन, प्रत्येक शाखामध्ये जाऊन आम्ही आमच्या पक्षाच्या बऱ्याच शाखा निर्माण केलेल्या आहेत याआधीही. प्रत्येक शाखेमध्ये आम्ही 15 दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये आमचे कार्यकर्ते एकत्रित होऊन एक सामूहिक संवाद निर्माण होतो आणि त्याच्यामुळे बरेच मॅसेजेस इकडे तिकडे जातात आणि लोकांमध्ये आपोआपच थोडीशी चेतना निर्माण होते आणि लोक या व्यसनापासून थोडक्यात लांब लांब गेले जातात.
पक्ष बांधणी कशा प्रकारे होईल पुढची, कशा प्रकारे पक्षाला पुढे वाढवण्याचं काम होईल?
आता रहमान भाई आमचे पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र अध्यक्ष या पदावर होते अल्पसंख्याक आघाडीच्या. रहमान भाई का हमारे ऑलरेडी बहुत से शाखा है बम्बई में, कम से कम एक 10-15 ऑफिस उन्होंने ऑलरेडी खोल दिए थे. तो वही ऑफिस की सिर्फ हमको बोर्ड उतारना है और हमारे सम्माननीय साहब का, आनंदराज साहब का, रिपब्लिकन सेने का बोर्ड उसके ऊपर चढ़ जाएगा. और जिस तरह हम काम करते थे पहला, हर हफ्ते में, महीने में हमारे कार्यकर्ता इकट्ठा होकर हम सब विषय पे आपस में चर्चा करते थे और उससे हमको 101% रिजल्ट मिलता था. और इसके आगे साहब के नेतृत्व के नीचे हम बम्बई शहर में रिपब्लिकन सेना के माध्यम से बहुत सारे अच्छे काम करके दिखाएंगे.
क्या कहना चाहेंगे आप संक्षिप्त में, कैसे भूमिका आगे की होगी, कैसा आगे आप पक्ष को लेकर चलने वाले हैं?
हाँ.
बोल.
आनंदराज साहब के साथ अभी जुड़े हैं हम और आगे भी जुड़ काम करेंगे बहुत. मेरे जितने कार्यकर्ता है पीपल्स रिपब्लिक पार्टी के, वो मैं पूरे आनंदराज साहब के साथ लेके आने वाला हूँ.
कैसा लग रहा है आज आपको रिपब्लिकन पार्टी ने बड़ी जिम्मेदारी दी है, आनंदराज आंबेडकर साहब ने खुद दिया है जिम्मेदारी?
मैं तो पहले से ही बचपन से ही नीले झंडे के साथ में हूँ. मेरे पिताजी भी नीले झंडे पे थे, मैं भी नीले झंडे में हूँ.
सर, शेवटचा एक प्रश्न तुमच्याकडे. ज्या प्रकारे युवा आंदोलनं करतायत आपल्या हक्काच्या मागण्यांसंदर्भात, युवांचे प्रश्न मार्गी लागलेले नाहीयेत, आश्वासनं दिले जातात पण आश्वासनं तशा तशाच राहतात असं युवांचं म्हणणं आहे. आज बहीण लाडकी ही योजना आली, काल योजनांचा पाऊस पडलेला आहे, पण आज आझाद मैदानमध्ये अनेक बहिणी आजही नाराज आहेत, आजही आपल्या हक्कासाठी आंदोलन करतायत, पण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणून बोललं जातंय, आपल्याला काय वाटतं?
लढतं. खरं म्हणजे जे काही आता मला तर असं वाटतंय की लोकांच्या अपेक्षा या सरकारने प्रचंड मोठ्या वाढवल्या होत्या आणि त्या अपेक्षा पूर्ती झालेली नाही. आता त्यांनी या वेगवेगळ्या म्हणजे कालच्या जे काही आपलं बजेट होतं त्याच्यामध्ये एवढ्या योजना आखलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी या महाराष्ट्राच्या म्हणजे जनतेवरती किती कर्जाचा बोजा होईल एकंदरीत या गव्हर्नमेंटवरती, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण उद्या अशी परिस्थिती येईल की कर्जाचे हप्ते फेडण्यासाठीच सर्व या बजेटमधले पैसे निघून जातील आणि डेव्हलपमेंट काही होणार नाही. तर त्यामुळे जे काही करायचं ते प्रामाणिकपणे लोकांशी प्रामाणिक राहून करा, असं माझं सरकारला आव्हान आहे. कारण आतापर्यंत तुम्ही बरेच आश्वासनं दिलीत, पण ती आश्वासनं पूर्तता झालेली नाही. त्यामुळं आश्वासनं देताना सुद्धा लोक नंतर आपण पाहिलं की आज सुद्धा लोक मोदींना ट्रोल करतात, तुम्ही प्रत्येकाच्या अकाउंटला 15 लाख रुपये देणार होते, ते गेले कुठे? हा, तर त्यामुळे राजकीय पक्षाने आपण जेव्हा आश्वासनं देतो किंवा या पद्धतीने असा आश्वासनाचा पाऊस पडतो, तेव्हा तो फक्त इलेक्शन पुरता जुमलेबाजी नसावी, तर लोकांमधून प्रामाणिकपणे ते कार्य करावं. नाहीतर लोकांना एक वर्ष फसवू, 2 वर्ष फसवू, कायमचं फसवता येत नाही. ही आज आपण या लोकसभेमध्ये पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं लोकांना असं गृहीत धरू नका, असं मी या इथं सत्ताधारी असो किंवा विरोधक असो त्यांना सांगतो. आजची परिस्थिती आपण पाहिली की पुण्यासारख्या ठिकाणी ड्रग्सचं जे काय हे झालं, थैमान आहे, ते पाहिलं तर आज महाराष्ट्रातली ही पिढी की उडता पंजाब तसं उडता महाराष्ट्र होणार काय, ही आता भीती वाटायला लागली. त्यामुळे पोलीस यंत्रणांनी आणि सरकारने सजग होऊन या सर्व गोष्टीवरती पाबंदी आणावी आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या ज्या भौतिक गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, तेवढ्या तरी तुम्ही पूर्तता करू शकलात तरी भरपूर झालं असं माझं म्हणणं.
तर निवडणुकी काही दिवसानंतर आहे, तयारी सध्या लोकांची सुरू आहे, पण आता सध्या लोक त्रसलेले आहेत. तर आपणही बघितलं, या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलेलं आहे, पण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपली तयारी कशी, आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय मेसेज द्याल, कशा प्रकारे जनतेचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, तर आपण आपल्या कार्यकर्त्यांना जी जिम्मेदारी सोपवली आहे ती कशी पेलवणार आहेत ते?
नाही, एक तसेही मंडळी सीझन कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना म्हणजे लोकांमध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे आमच्या रिपब्लिकन सेनेच्या ऑलरेडी शाखा आहेत, आता ह्यांच्या काही शाखा आमच्याबरोबर जॉईन झाल्या, त्यामुळे मुंबईमध्ये एक मोठा कार्यकर्ता संच आज आमच्याकडे तयार झालेला आहे. आणि तसं आमच्याकडे शाखांचं सुद्धा प्रचंड असं नेटवर्क आज तयार होत आहे. त्यामुळं लोकांच्या प्रश्नावरती लोकांच्याकडे जाऊन, म्हणजे त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन किंवा त्यांच्या जे काही मूलभूत प्रश्न आहेत, लोकांचे महत्त्वाचे प्रश्न काय असतात की महानगरपालिकेचा असतो किंवा पोलिसांचा असतो, ते प्रश्न सोडवले तरी लोकांची म्हणजे एक आत्मीयता असते. आणि त्यासाठी हे कार्यकर्ते स्वतःहून सर्व आमचे रिपब्लिकन सेनेचे किंवा आता हे नव्याने आलेले सर्व कार्यकर्ते यांना त्याचा पूर्णपणे अभ्यास असल्यामुळं मला वाटत नाही की लोकांच्या प्रश्नावरती हे खरे उतरल्याशिवाय राहणार नाही.
तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून बदल घडेल का?
मग पक्षाच्या माध्यमातून बदल घडणे, देशामध्ये बदल हळूहळू घडत आहे. लोकांमध्ये आपण पाहिलं की आता सामाजिक व्यवस्था बदलत आहे, लोकांची एकंदरीत जी काही विचारसरणी आहे ती हळूहळू बदलत चाललेली आहे. पूर्वी सोशल मीडिया नव्हता, सोशल मीडियामुळे जग जवळ आलेलं आहे. त्यामुळे परदेशात होणारी घटना लगेच 5-10 मिनिटात आपण पाहू शकतोय. त्यामुळे लोकांच्या माइंडसेटमध्ये होत असलेले बदल, त्यामुळे लोकांच्या एकंदरीत लोकंसुद्धा आता जास्त सरकारवर अवलंबून नाहीत, तर स्वतःच्या हिमतीवरती स्वतः उभं राहण्याची आज लोकांची तयारीचा मानसिकता आहे. पूर्वीसारखं आता सरकारने दिलं आणि आम्ही घेतलं अशी मानसिकता राहिली नाही. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की येत्या काळामध्ये नक्कीच बदल आपल्याला पाहायला मिळेल.
खूप खूप धन्यवाद. एक मिनिटात असेल जरा जरा घोषणा दे ना, घोषणा, घोषणा दे ना, घोषणा, घोषणा.
रिपब्लिकन सेना जिंदाबाद, आनंदराज आंबेडकर साहेब जिंदाबाद.
आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. सब आगे ही है, चलो.